राज्यभरात दुचाकी चोरणारा चोरटा ताब्यात. परभणी स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, वीस मोटरसायकल हस्तगत. परभणी राज्यभरात मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलंय. चोरट्याजवळून वीस दुचाकी जप्त करण्यात आल्यात. चोरलेल्या मोटरसायकलची विल्हेवाट लावणाऱ्या साथीदाराचा पोलीस शोध घेत आहेत. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी शहरात होणाऱ्या मोटरसायकल चोरीचा आढावा घेऊन गुन्हे उघड करण्याविषयी आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी पथक तयार केलं. पोलीस उपनिरीक्षक अजित बिरादार, पोलीस अंमलदार बाळासाहेब तुपसुंदरे, रवी जाधव, शेखर फिक, निलेश परसोडे, हुसेन पठाण, गणेश कौटकर, बालाजी रेड्डी, गौस पठाण यांच्या पथकानं तांत्रिक माहितीचं विश्लेषण करत अखिल मेहबूब शेख याने सदर गुन्हे केल्याचं निष्पन्न केलं. त्याच्याविरुद्ध पुरावे गोळा करत संबंधित आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. चार पथकं तयार करून आरोपीने दिलेल्या माहितीच्या आधारे बीड, लातूर, सोलापूर, परळी, मुरुड, बार्शी आदी ठिकाणाहून वीस मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्यात. यामध्ये परभणी जिल्ह्यातील सहा, सोलापूर दोन, लातूर दोन असे एकूण दहा गुन्हे उघडकीस आले.